नमस्कार. वास्तुशास्त्रात घरातील काही नियमही सांगितलेले आहेत, जेणेकरून घरात सुख, समृद्धी, सकारात्मकता आणि धनाची कमतरता भासू नये. वास्तूमध्ये अन्नाशी संबंधित नियमही सांगितलेले आहेत. देवी अन्नपूर्णा अन्नात वास करते, म्हणून भोजनापूर्वी आणि नंतर अन्नपूर्णा मातेला वंदन करून त्यांचे आभार मानून अन्नाचा आदर केला पाहिजे. अन्न खाण्याच्या संबंधित वेळ, पद्धत, स्थळ, दिशा इत्यादी गोष्टी वास्तुशास्त्रात सांगितलेल्या आहेत. कारण वास्तुशास्त्रानुसार जेवणाशी संबंधित काही एखादी चूक झाली तर देवी लक्ष्मीचा कोप होऊ शकतो. अशा घराला आर्थिक संकटाचा सामनाही करावा लागतो. त्यामुळे अन्नाशी संबंधित चुका त्वरित सुधारा. वास्तुशास्त्रानुसार जेवणानंतर काय करू नये हे जाणून घ्या. अन्नासाठी नेम. लक्ष्मी आणि देवी अन्नपूर्णा यांना प्रसन्न करायचे असेल तर नेहमी स्वयंपाकघर स्वच्छ ठेवा आणि रात्री भांडी धुवून झोपा. स्वयंपाकघरात जिथे पाणी ठेवायची जागा असेल तिथे दिवा लावा, त्यामुळे लक्ष्मी देवी प्रसन्न होते. अन्न शिजवताना स्वच्छतेची काळजी घ्या. त्यामुळे नेहमी आंघोळ केल्यावरच कुटुंबातील सदस्यांसाठी अन्न शिजवावे. वास्तुशास्त्रानुसार अन्न कधीही दक्षिणेकडे तोंड करून शिजवू नये. अन्न शिजवण्यासाठी उत्तर किंवा पूर्व दिशा शुभ मानली जाते. अन्नाची नासाडी टाळा. अन्न वाया गेल्यामुळे माता लक्ष्मी क्रोधित होते. त्यामुळे भूक लागेल तेवढेच जेवण ताटात वाढावे. जर तुमचे सक्षम असाल तर भुकेलेला आणि गरीब लोकांना अन्न द्या. जेवणानंतर हे काम कधी करू नका. वास्तुशास्त्रात असे म्हटले आहे की अन्न खाल्ल्यानंतर कधीही ताटात हात धुवू नये. ज्या ताटात ते जेवता त्या हात धुण्याची अनेकांना सवय असते, पण अशी सवय तुमच्याकडे गरिबी आणि दरिद्रता आणू शकते. कारण जेवणाच्या ताटात हात धुतल्याने देवी लक्ष्मीचा कोप होतो आणि अशा व्यक्तीला गरीब व्हायला वेळ लागत नाही. शिवाय अशी सवय गरिबीलाही आमंत्रण देते. त्यामुळे ही सवय आजच सोडून द्या.
वास्तुदोष बनतात आर्थिक संकटाचे कारण. अनेक वेळा असे घडते की घरामध्ये पैशाची सतत कमतरता असते. पती पत्नींमध्ये दोघांनी मिळून कमवल्यानंतर घरातील आर्थिक संकट संपताना दिसत नाही. अनावश्यक गोष्टी पैसे खर्च होतात. तुम्हाला हवं असेल तर थोडे पैसे वाचवता येत नाहीत. वास्तुशास्त्राच्या नियमानुसार तुमच्या घरात असलेले वास्तुदोष आर्थिक संकटाचे कारणही असू शकतात. वास्तुशास्त्रानुसार असे काही उपाय जाणून घ्या, जेणेकरून तुम्ही अशा प्रकारच्या चुकांपासून दूर राहू शकता. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.